धोनी आयपीएल खेळणार की नाही खेळणार? केएल राहुल बँगलोरकडे जाणार का? रोहित शर्मासाठी लखनौनं फिल्डिंग लावली आहे का? मुंबई हार्दिकला कल्टी देणार का? दर दिवसाला किमान दोन अफवा आणि चार अंदाज बाहेर पडत होते. कारण काय होतं? तर बीसीसीआयनं आयपीएलच्या नियमांबद्दल सस्पेन्स ठेवला होता. किती प्लेअर ठेवायचे, किती पैसे सोडायचे याचे नुसते अंदाजच येत होते आणि धोनीचं, रोहितचं, हार्दिकचं नेमकं काय होणार यावर प्रश्नचिन्ह होतं. पण अठ्ठावीस तारखेला बीसीसीआयनं यंदाच्या आयपीएल साठीचे नवे नियम जाहीर केले. पण हे नियम आहेत काय? ते गुंता वाढवणार की सोडवणार? पैशांचा पाऊस नेमका कुणावर पडणार? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रिटेन्शन. मेगा ऑक्शनमध्ये प्रत्येक टीमला आपल्याकडे फक्त चार प्लेयर्स रिटेन करता येत होते, ज्यामुळं अनेकदा टीमची इतकी वर्ष बांधणी करून तयार केलेली कॉम्बिनेशन्स बिघडायची. एखाद्या टीमचं पक्क कॉम्बिनेशन बिघडलं की त्यांची गत मुंबई इंडियन्स सारखी होते. हे ओळखून टीम्सनं प्लेअर रिटेन करण्याचा आकडा वाढवण्यात यावा अशी मागणी केली होती, जी मान्य झाली. कारण यंदाच्या I P एलला टीम्सला जास्तीत जास्त सहा प्लेयर्स रिटेन करता येणार आहेत. सोबतच राईट टू मॅच कार्ड सुद्धा वापरण्यात येणार आहे. आता इंटरनॅशनल क्रिकेट खेळलेले म्हणजे कॅप प्लेयर्स जास्तीत जास्त पाच असतील आणि जास्तीत जास्त दोन भारतीय अनकॅप प्लेयर्स असतील. विशेष म्हणजे एखादी टीम पाच इंटरनॅशनल प्लेयर्स सुद्धा रिटेन करू शकते. आता रिटेन केलेल्या प्लेयर्सला पैसे किती मिळणार? तर पहिले तीन स्लॉट आहेत अठरा कोटी, चौदा कोटी आणि अकरा कोटीचे. त्यानंतर चौथ्या प्लेयरसाठी अठरा कोटी आणि पाचव्या प्लेयरसाठी चौदा कोटींचा स्लॉट. मग एक अनकॅप प्लेअर रिटर्न करायचा आहे, तो भारतीय असेल तर त्याच्यासाठी चार कोटींचा स्लॉट. अशी पैशांची खैरात होणार आहे. या सहापैकी काही प्लेयर्स रिटर्न करता येतील तर काही प्लेयर्स ऑक्शनमध्ये राईट टू मॅच कार्ड वापरून पुन्हा टीममध्ये घेता येतील. पण यावेळी I P एलच्या राईट टू मॅचचा नियम चेंज झालाय. समजा तिलक वर्माला मुंबईनं रिटर्न केलं नाही, तो ऑक्शनमध्ये आला आणि त्याच्यासाठी आर सी बी आणि सी एस के मध्ये बिडिंग वॉर झालं. टॉपचा आकडा आर सी बीनं लावला पंधरा कोटी, तर मुंबई इंडियन्सला एक चान्स देण्यात येणार की ते राईट टू मॅच कार्ड वापरून पंधरा कोटींची बोली मॅच करू शकतील. पण आर सी बीला सुद्धा एक चान्स मिळणार की ते पंधरा कोटींचा आकडा वाढवणार का? मग त्या बोलीतून ठरणार तिलक वर्मा कुणाकडे जाणार. थोडक्यात यावेळी टीम्स फुटणार नाहीत. हार्दिकला ठेवायचं की रोहितला आणि दोघांना ठेवलं तर बुमराचं काय, हा प्रश्न निर्माण होणार नाही. पण म्हणून मुंबईचं टेन्शन पूर्ण मिटलंय का? तर नाही. ते वाढलंय कसं हे नंतर सांगतो. आधी दुसरा मुद्दा बघू, थालाशी थेट संबंध असणारा. हा दुसरा मुद्दा अनकॅप प्लेअरचा. अनकॅप प्लेअर म्हणजे कुठल्याही देशाचा इंटरनॅशनल क्रिकेट न खेळलेला प्लेअर. या अनकॅप प्लेयर्सची ऑक्शनमधली प्राइस तुलनेनं कमी असते. म्हणजे फॉर्मात नसलेल्या इंटरनॅशनल प्लेअरला अठरा कोटी द्यावे लागत असले तरी फॉर्मात असलेल्या अनकॅप प्लेअरचं गणित चार कोटीत लावता येते. पण यंदा अनकॅप प्लेअरच्या नियमामध्ये एक ट्विस्ट असा आणलाय की जर एखादा भारतीय प्लेअर मागच्या पाच वर्षांपासून एकही इंटरनॅशनल मॅच खेळलेला नसला, तो बीसीसीआयच्या सेंट्रल कॉन्ट्रॅक्टमध्ये नसला तर त्याची गणती अनकॅप प्लेयर्समध्येच होणार. या नियमाचा सगळ्यात मोठा फायदा होणार चेन्नई सुपर किंग्सला, कारण MS Dhoni दोन हजार एकोणीस नंतर इंटरनॅशनल क्रिकेट खेळलेला नाही, त्यामुळं त्याला अनकॅप प्लेअरचा दर्जा मिळणार आणि चेन्नई धोनीला चार कोटींमध्ये रिटेन करू शकणार. उरलेले पैसे बाकीच्या प्लेयर्सवर खर्च करण्याचा मार्ग मोकळा होणार. पण प्लेअर रिटेन्शनचा आकडा सहा केल्यानं चेन्नईसाठी सगळा विषय सोपा झालाय असंही नाही. तिसरा मुद्दा आहे पैशांचा. हा सगळ्यात मेन, कारण सगळी I P L याच्याच भोवती घुमतीये. यावेळी बीसीसीआयनं फ्रँचाईजसाठी खोऱ्यानं पैसा सोडलाय. प्रत्येक टीमला ऑक्शनमध्ये खर्च करण्याचं लिमिट दिलंय एकशे वीस कोटी रुपये. यात रिटर्न केलेले सहा प्लेयर्स येतील आणि ऑक्शनमधले इतर प्लेयर्स सुद्धा. पण याच्या व्यतिरिक्त यावेळी I P L मध्ये पहिल्यांदाच प्लेयर्सला मॅच फी सुद्धा मिळणार आहे. आता या आधीचा नियम असा होता की एखाद्या प्लेयरला कॉन्ट्रॅक्टमध्ये वीस लाख रुपये मिळाले तर सगळी I P L खेळून सुद्धा त्याला वीस लाखच मिळायचे, टॅक्स कटिंग वेगळं. पण आता हे वीस लाख मिळतीलच, पण सोबतच मॅच फी सुद्धा मिळेल, ते सुद्धा प्रत्येक मॅचला सात पॉईंट पाच लाख रुपये. जे प्लेयर्स मॅच मध्ये खेळतील अगदी इम्पॅक्ट प्लेअर धरून त्यांना त्या मॅचचे साडेसात लाख रुपये मिळणार. थोडक्यात जो प्लेअर सीझनमध्ये पूर्ण चौदा मॅचेस खेळेल त्याला एक पॉईंट शून्य पाच कोटी रुपये एक्स्ट्रा मिळणार. या सगळ्या खर्चासाठी बीसीसीआयनं टीमला खर्चाचं लिमिट एकशे सेहेचाळीस कोटी घालून दिलंय, ज्यात परफॉर्मन्स इन्क्रिमेंटल पेचा सुद्धा समावेश आहे. हा आकडा पुढच्या I P एलला एकशे एकावन्न कोटी आणि त्याच्या पुढच्या I P एलला एकशे सत्तावन्न कोटी असणार आहे. चौथा मुद्दा आहे फॉरेनर प्लेयर्सचं टेन्शन वाढवणारा. मागच्या I P एलला मिनी ऑक्शन झाली आणि मिशेल स्टार्क आणि पॅट कमिन्सला कुणी विचार सुद्धा केला नसेल एवढे पैसे मिळाले. आता दरवेळी काय होतंय, ऑक्शनमध्ये भारतीय प्लेयर्स राहतात मागे आणि फॉरेनर प्लेयर्स मोठा डाव मारून मोकळे होतात. मग I P L तोंडावर आलेले असताना यातल्या कित्येक प्लेयर्सला दुखापती होतात. इंटरनॅशनल क्रिकेटसाठी आपल्या देशासाठी त्यांना वेळ द्यायचा असतो, त्यामुळं त्यांना विकत घेणाऱ्या टीमचं नुकसान होतं. पण आता नियम असा बनवण्यात आलाय की जर कुठल्या इंटरनॅशनल प्लेयरनं ऑक्शनमध्ये निवड झाल्यावर माघार घेतली तर त्याला पुढची दोन वर्ष I P L ऑक्शनमध्ये येता येणार नाही. त्यामुळं कल्टी डॉट कॉमचा पॅटर्न यावेळी वर्कआउट होणार नाही. दुसरा मुद्दा म्हणजे आता foreigner players I P L ऑक्शनमधले महागडे प्लेयर्स ठरू शकणार नाहीत, कारण नव्या नियमानुसार ओव्हरसीज प्लेयरला ऑक्शनमध्ये कितीही पैसे मिळाले तरी त्याची किंमत सोळा किंवा अठरा कोटींच्या म्हणजे ऑक्शनमध्ये जी काही सगळ्यात मोठी प्राइस असेल त्याच्यावरती जाणार नाही. यातला ट्विस्ट असा आहे की ऑक्शनमध्ये आकडा अठरा कोटींच्या पलीकडे गेला तरी ऑक्शनची प्रक्रिया सुरूच राहील. समजा मिशेल स्टार्कसाठी आरसीबीनं तीस कोटी मोजले तर त्याचा इफेक्ट आरसीबीच्या खर्चाच्या लिमिटवर होणार, पण सोळा किंवा अठरा कोटींच्या पलीकडे जी रक्कम मिळेल ती स्टार्कला मिळणार नाही, तर प्लेयर्स वेलफेअरमध्ये जमा होईल.
फॉरेनर प्लेयर्सची आणखी एक होणारी अडचण म्हणजे त्यांना मेगा ऑक्शनला कंपल्सरी रजिस्टर करावं लागेल, नाहीतर त्यांना मिनी ऑक्शनमध्ये सहभागी होता येणार नाही. गेम कसा असतो ते सांगतो. मेगा ऑक्शनमध्ये मोठे भारतीय प्लेयर्स असतात, मोठे इंटरनॅशनल प्लेयर्स असतात, टीमनं रिटेन केलेले प्लेयर्स कमी असतात, त्यामुळं खर्च जरा जपून करावा लागतो. साहजिकच कुठल्याही प्लेयरला फार मोठी रक्कम मिळत नाही. भारतीय प्लेयर्स मेगा ऑक्शनमध्ये महागडे ठरतात, पण मिनी ऑक्शनमध्ये विषय असा होतो की ठराविक प्लेयर्स टीममध्ये घ्यायचे असतात. पेस बॉलर्स, ऑलराऊंडर्स, फिनिशर असा फोकस ठरलेला असतो. इथं फॉरेनचे प्लेयर्स बाजी मारून जातात, त्यांना रास पैसा मिळतो. मग हाच रास पैसा मिळवण्यासाठी फॉरेनचे प्लेयर्स मेगा ऑक्शन पासून लांब राहतात आणि मिनी ऑक्शनमध्ये येतात. पण बीसीसीआयनं मेगा ऑक्शनमध्ये येणं कंपल्सरी करून फॉरेनच्या प्लेयर्सला खोडा घालून ठेवलाय. एवढे सगळे नियम आले, बीसीसीआयनं विचार करून आखले, म्हणजे सगळं काही सुरळीत होणार का? प्लेयर्स त्याच टीम्समधून खेळणार का? तर इथं खरा विषय आहे. आधी बोलू धोनीबद्दल. तर अनकॅप प्लेयरचा नियम चेंज झाल्यामुळं धोनीला चार कोटींमध्ये रिटेन करता येऊ शकतं, पण सहा प्लेयर्स रिटेन करायची सोय असताना आणि बाकीच्या प्लेयर्ससाठी अठरा कोटी मोजले जाऊ शकत असताना धोनीला चार कोटी दिले तर भारताच्या सगळ्यात यशस्वी कॅप्टन्सपैकी एक असलेल्या धोनीला अनकॅप प्लेयरचा दर्जा दिला तर ट्रोल चेन्नई सुपर किंग्स होणार आहे. त्यामुळं धोनीबद्दल चेन्नईला जपून आखणी करावी लागेल. धोनी पहिल्या पाच मध्ये येणार की सहावा येणार, आणि सहावा आलाच तर चेन्नईच्या दबावापायी धोनीला I P L मध्ये ठेवण्यासाठी बीसीसीआयनं रूल बदलला का, ही टीकाही स्वाभाविकपणे होणार. धोनी इतकंच लक्ष रोहित शर्मावर सुद्धा असणार आहे. जर बीसीसीआयनं प्लेयर्सच्या रिटेन्शनसाठी चारचं लिमिट लावलं असतं तर Hardik, सूर्या, बुमरा आणि रोहित या चारपैकी एकाला रिटेन न करायची रिस्क मुंबईला घ्यावी लागली असती, आणि ही रिस्क रोहित शर्मासाठी घेतली असती तर मुंबईसाठी गणित प्रचंड अवघड झालं असतं. पण आता सहा प्लेयर्समध्ये ते रोहितला रिटेन करू शकतात आणि हार्दिकलाही. प्रश्न इतकाच आहे, जर रोहित आणि Hardik अठरा कोटींच्या स्लॉटला आले तर सूर्या आणि बुमराला त्यांच्यापेक्षा कमी किमतीमध्ये बसवायचं कसं? टीममध्ये दोन गट पडल्याच्या बातम्या थांबवायच्या कशा? हे टेन्शन मुंबई इंडियन्स पुढे आहेच. त्यात एकशे वीस कोटी मिळत असले तरी सहा प्लेअर रिटेन केल्यावर एकोणऐंशी कोटी मायनस होतात आणि उरलेली टीम एक्केचाळीस कोटींमध्ये उभी करण्याचं अशक्य आव्हान समोर उभं राहतं. त्यामुळं रिटेन्शन किती, राईट टू मॅच किती हा घोळ आहेच. यात आणखी एक अडचण आहे, ती म्हणजे एखाद्या प्लेअरला आपल्या टीममध्ये रिटेन राहायचं आहे की ऑक्शनमध्ये यायचं आहे हा निर्णय पूर्णपणे त्या प्लेअरचा आहे. म्हणजेच मुंबईनं रोहित शर्माला अठरा कोटींचा स्लॉट दिला तरी रोहित ठरवणार मुंबईमध्ये थांबायचं की ऑक्शनमध्ये यायचं.
चेन्नईनं धोनीला चार कोटींची किंवा अठरा कोटींची ऑफर दिली तरी धोनी ठरवणार I P L खेळायची की नाही. त्यामुळं I P L फ्रँचाईजकडे पैसा प्रचंड आला असला तरी गणित लावणं कठीण आहे आणि काठावर असलेल्या प्लेयर्सला थांबवणंही. तुम्हाला काय वाटतं, धोनी अनकॅप प्लेअर म्हणून खेळेल का? रोहित मुंबईत राहील की मुंबई सोडेल? आणि Hardik आणि के एल राहुल मॅनेजमेंट सोबतच्या राड्यानंतरही त्याच टीममध्ये राहतील की दुसरा कॉफीचा कप उचलतील? तुमची मतं कमेंट करून सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.